पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर, नाशिक आणि कल्याणमध्ये प्रचारसभा तर मुंबईत रोड शो. लोकसभा निवडणुकीच्या उर्वरित टप्प्यांसाठी जोरदार प्रचार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज पश्चिम बंगाल आणि ओदिशामध्ये तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे रायबरेली आणि अमेठी इथं करणार प्रचार. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या उमेदवारी अर्जांची आज छाननी. सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या सत्तावन्न जागांसाठी एक जूनला होणार मतदान. मुंबई किनारा रस्ता आणि वांद्रे वरळी सागरी सेतू मार्गावर सांधणारी दुसरी महाकाय तुळई यशस्वीपणे स्थापन. फ्रान्समध्ये कान चित्रपट महोत्सवात भारत मंडपमचं आज होणार उद्घाटन. आणि राजस्थानमधल्या खाणीत लिफ्ट कोसळून झालेल्या दुर्घटनेत अडकलेल्या दहा जणांना बाहेर काढण्यात यश. आणखी चार जणांच्या सुटकेसाठी बचाव कार्य सुरू. नमस्कार.